नमस्कार, मी सुनिता फॅशन डिझायनर. आज मी तुम्हाला 2 दिवसामध्ये मी जेवढे ब्लाऊज रेडी केलेले आहेत ना ते ब्लाऊज दाखवते आणि कशाचा रेट मी किती घेतलेला आहे ते पण दाखवते. हे ब्लाऊज मी पूर्ण एका कस्टमर, 2 कस्टमरचे आहे त्याच्यामध्ये. तर हे एक आहे प्रिन्स कटचं, प्रिन्स कट आहे. बॅक साईडला राऊंड नेक आहे, ह्याला आपण कॉड पायपिंग दिलेली आहे, कॉड पायपिंग. अशा प्रकारे ह्या कस्टमरचे आपल्याला 5 ब्लाऊज आहेत. 5 ब्लाऊज मध्ये मी तुम्हाला दाखवते. बघू शकता ह्याची फिनिशिंग ब्लाऊजची. हे त्याच कस्टमरचं आहे सेकंड ब्लाऊज. हे साडीला त्यांनी लेस लावायला लावलेली आहे. प्लेन साडी होती त्याच्यामध्ये आपल्याला लेस लावून हे स्लीव्हजला आणि बॅक साईडला पण लेस लावायला लावलेले आहे. राऊंड नेक आहे, राऊंड नेक आहे. हे पण प्रिन्स कट आहे. हे पण त्याच कस्टमरचा आहे. आपल्याला स्लीव्हजला असे स्टोन आहेत तर त्यांना सिल्वर कलरची लेस पाहिजे होती. राऊंड नेक आहे, सिल्वर कलरची लेस टाकलेली आहे. हे सर्व प्रिन्स कटचे ब्लाऊज आहेत ह्या कस्टमरचे. हे एक आहे ब्लाऊज. हे सर्व त्या कस्टमरचे आपल्याला लेस लावलेली आहे सेम अशी. प्लेन होती साडी, त्यांना अशी आवडत आहे, ही लावलेली आहे. हे एक आहे प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे. फिनिशिंग वगैरे कशी वाटते ते पहा तुम्ही. हे बघा प्रिन्स कट व्यवस्थित फिटिंग वगैरे बसते. हे एकाच कस्टमरचे आहेत 5 ब्लाऊज. हे 2, हे 3, 4 आणि हे 5. हे 5 ब्लाऊज आहेत. एक माझ्याजवळ आहे ना प्रिन्स कटच्या ब्लाऊजची शिलाई 250 आहे, कटोरीच्या ब्लाऊजची 200 आहे. तर मी हे 250-250 रुपये घेतलेली आहे ह्या ब्लाऊजाला, एका ब्लाऊजला. हे दुसऱ्या कस्टमरचे आहेत, नवरी आहे, नवरीच्या आईचे आहेत हे. हे पण नॉर्मल स्लीव्ह शिवलेले आहेत छोट्या, आणि कटोरीचा ब्लाऊज आहे, लहान माप आहे. तर कटोरी वगैरे बघू शकता किती छान बसत आहे. ह्याला पण कॉड पायपिंग दिलेली आहे. कोणी नॉर्मल पायपिंग म्हणला नॉर्मल पायपिंग देते, कोणाला कॉड पायपिंग आवडत असेल त्यांना कॉड पायपिंग. ह्याचे मी 200 रुपये घेतलेली आहे शिलाई.
हे ते मुलीचं आहे, नवरीचं. आणि हे ब्लाऊजला आपल्याला त्यांनी 300 रुपये दिलेले आहेत. ह्या ब्लाऊज मध्ये आपल्याला फक्त कटोरी ब्लाऊज आहे आणि बॅक साईडला हे डिझाईन टाकलेली आहे. हे ब्लाऊज साठी आपल्याला जे दोरी लेसेस जे लागलेले आहे ते आपल्याला लावायचे होते, तर त्यांनी 300 रुपये दिलेले आहे या ब्लाऊजची. ही डिझाईन कशी वाटली कमेंट करा. त्यांचा गळा लहान आहे, लहानच आवडत होतं त्यांना, त्या लहानमध्येच आपल्याला ही डिझाईन केलेली आहे. ह्याची शिलाई मी 300 घेतलेली आहे. हे ब्लाऊज नवरीचं आहे. ह्या ब्लाऊज सोबत आपल्याला लेहंगा मी काल केलेली आहे, लेहंग्याचा अल्टर, त्याचा आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. ते मी ब्लाऊज पण शिवलाय ना, फायनल त्याचा दाखवते. हे आहे दुसऱ्या कस्टमरचं, त्याचे पफ स्लीव्ह आहेत बाहुबली. हे बॅक साईडला असं पॅटर्न केलेला आहे कटवर्क मध्ये आणि इकडल्या साईडला आपल्याला बटन लावायचं आहे एक. ह्याचे काच बटन पण बाकी आहेत, ह्याचे काच बटन बाकी आहेत. हे पण कटोरीचा आहे. ह्याची मी 350 रुपये शिलाई घेतलेली आहे. ह्याची अजून थोडी फिनिशिंग राहिलेली आहे, इथे लेस लावायचे आहे कटवर्कवर. अजून आपल्याला हे पॅडेड ब्लाऊज शिवायचा आहे प्रिन्स कटचा, लेहंग्यावरला आहे. हे लेहंग्यावरले तुम्हाला ब्लाऊज दाखवते शिवून फायनल त्याचा पण. ह्या ब्लाऊजचं फायनल लुक पॅडेड आहे आणि प्रिन्स कट आहे. हे लेस आणून लावलेली आहे लेहंग्याच्या आणि ब्लाऊजच्या मॅचिंगची. स्लीव्सला पण लेस, फ्रंट बॅक आणि स्लीव्सला लेस लावलेली आहे. बघू शकता किती छान दिसतंय लेस. ही बॅक साइड. I hook करायचे आहेत. ह्या व्हिडिओला लेट होत होता म्हणून मी आधी ब्लाऊज कंप्लीट झाल्या झाल्या आधी व्हिडिओ बनवला. प्रिन्स कटचा आहे. त्याच्यामध्ये मी म्हणले होते हाईट जास्त आहे, तर हाईट आपल्याला ही हे तर आपण वरच्या साईडला प्रिन्स कटच्या साईडचा असल्यामुळे हे कट करून काढून घेतलेला आहे, परंतु फ्रंट साईडला आपल्याला हे गळा गळ्याचं पाहिजे होतं आणि खालच्या साईडला हे बॉर्डर पण पाहिजे होतं. तर आपल्याला ही हाईट कमी करायची होती. हाईट कमी करण्यासाठी मी इथे हे फ्लावर एक येऊ दिला, इथे बीचमध्ये एक फ्लावर होता ते काढून टाकले आणि हे असं स्टिच करून घेतले. इथे जॉईंट आहे, जॉईंट बघू शकता, दिसत नाहीये, फिनिशिंग ने केलेला आहे जॉईंट. तर अशा प्रकारे आपण ब्लाऊज बघू शकतो. त्याची मी 350 रुपये शिलाई घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.